कसं काय मजेत ना? मजेत असायलाच पाहिजे. मित्रांनो, मी प्रमोद दिगंबर कसोनकर पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या लाडक्या यूट्यूब चॅनल कसं काय मजेत नाही मध्ये. मित्रांनो, आज आपण चाललो आहोत रानभाजी काढायला. रानभाजी म्हणाल तर शेवऱ्याची भाजी. तर Shevra आता आपण पहिला आपण आपल्या बागेमध्ये, आपल्या जंगलामध्ये जाऊन गोळा करणार आहोत आणि त्याच्यानंतर मग आपण त्याची रेसिपी पण पाहणार आहोत. चला तर
तर मित्रांनो, आपण ना आता इकडे आपण शेवऱ्याची भाजी शोधतोय. इकडे बघा, हे ना ॲक्च्युली आमच्या बागेमध्ये असे अळू आले. ते कसले अळूसारखेच आहेत, पण बघा ना कसे डिझाईन्स आहेत त्याच्यावर. हे तुम्हाला काय माहिती असेल तर सांगा, का शोचे अळू आहेत का हे? कारण कसे शोचे अळू मी बघितलेले आहेत, पण थोडं वेगळे होते ते. पहिल्यांदाच बघा ना, भरपूर ठिकाणी आलेत.
हे बघ प्रमोद.
हे बघा, आपल्याला शेवरं मिळत आहेत. हे बघा, हे एक आहे, हे एक मिळालं आहे, ते बघा तिकडे एक आहे.
तेव्हा तिकडे
त्यामुळे ना फक्त हे बघा मित्रांनो, शेवऱ्यामध्ये कसं आहे माहिती आहे तुम्हाला दाखवतो.
अशी नाही घ्यायची.
हे बघा, ही अशी एकदा तुमची उघडली नाही म्हणजे फुललं काही शेवरी घ्यायची नाहीत. हे जून झालं. आणि मुळापासून पण शेवरं आपण तोडायची नाहीत. मुळापासून म्हणजे असं उपटून नाही काढायची, कारण जेणेकरून त्याचं खाली कंद राहतो त्याचा, आणि पुढच्या वेळी तुम्हाला ती भाजी मिळू शकते.
हे बघ, हे बघ,
हे बघा साईडने, हे बघा इकडे एक मिळालं. आपण याची रेसिपीज दाखवू तुम्हाला पूर्ण कसं करायचं. ये आता हे बघा, इकडे पण आहेत, पण हे सगळे ही बाज ही काय उपयोगाची नाहीत. आता ही पुढच्या वर्षी त्याच्या कंदात येतील त्यावेळी मग ते तुम्हाला मिळू शकतात.
हे बघ इकडे.
हे बघा, इकडे एक मिळालं, अजून एक. अगदी पावसाच्या या सुरुवातीलाच येतात त्या. हम्म. अजून कुठे मिळतात का बघूया. ही आपली बाग, त्याच्यातच आपण आता हे काढतो आहोत. रस्त्याच्या कडेला पण बऱ्याच ठिकाणी आहे तिकडे. तर मित्रांनो, ह्याही कोपऱ्यामध्ये आहेत बघा ही शेवरी, पण हे सगळी बघा फुललेली आहेत, ही आपल्याला उपयोगाची नाही. पण हे खूप मोठं आहे, जून आहे. त्याच्या पुढे एक आहे बघा, ते कवळं आहे. हे हे वालं बघा, हे कवळं आहे, हे आपल्याला चालेल. काजूच्या ना मुळात अशी फुलं आली आहेत बघा. ही कसली फुलं आहेत, हे कसला प्रकार आहे झाडाचा, हे पण तुम्हाला जर कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. बघा ही लाल, तर मित्रांनो, हे आपल्या बागेचा बाहेरचा भाग. इकडे बघा हे पेड आहे आणि त्याच्या बाजूला इकडे आहेत. हे बघा इकडे आहेत, मिळणार आपल्याला. हे बघा.
चालेल ना हे काढलं तर?
हो हो मित्रांनो, इथे तुम्हाला बघाल ना, इकडे पण Shevra आहेत आणि कामाची आहेत. एखाद दोन तर आहेतच आहेत. ते बघते एक आहे कामाचं तुझ्या. हे बघा बाजूबाजूला दोन आहेत, पण हे नाही घ्यायचे आपल्याला, हे घ्यायचे.
हम्म हम्म.
अजून आहे का तिकडे पुढे?
इथे एक आहे. अ, तुटलं.
ठीक आहे. इकडे ना बांबूला कोंब आलेत, पण काय इकडे साळींदर ठेवत नाहीत ते कोंब इकडे सगळं, कारण इकडे सगळं जंगल आहे पूर्ण खाली. म्हणजे खाली घरं आहेत तिकडे, पण मध्ये सगळं जंगल आहे. हे बघा इकडे बांबूला कोंब आले. इथे मागच्या वेळी आम्ही ना कंद केलेले. हे बघा या ओळी आहेत त्या. हे बघा, हे बांबूचे कोंब दिसत आहेत तुम्हाला. त्याची पण छान भाजी होते, पण हे दोनच आहेत. बघूया जर असतील तर ते आपण त्याचा पण प्रयत्न करू, जर मिळाले तर भाजी करायचा. चला हे बघा मित्रांनो, आता आपल्या मोठ्या बागेत आलो आहेत. इकडे भरपूर Shevra आहेत बघा. हे इकडे जांभळाचं झाड आहे आणि एक आम्ही असं नोटीस केलं ना की हे Shevra आहेत ना डायरेक्ट ओपन लँडमध्ये येत नाहीत, तर ते येतात ॲक्च्युली सगळी. हे बघा, नाही नाही ना तेच बोललो, ही येतात सावलीमध्ये, त्यांना सावली लागते थोडीशी.
नाही, हे नाही काढत.
चालेल ना?
हम्म.
Okay done.
भरपूर झाले, भरपूर झाले.
हां भरपूर झाली. आता किती Shevra झाली आहेत?
हे चालेल ना?
हां नाही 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 हे बघ इकडे बघ, टाक याच्यामध्ये.
उघडलं नाही म्हणून.
हे बघा भरपूर झाली शेवरे. हे बघ, किती झाली आहेत बघा. आरामात आपली भाजी होऊन झाली. एक जवळजवळ अर्धा पाऊण किलोचं वजन तर वाटतंय त्याला. बघूया, आम्ही फर्स्ट टाईमच करतोय भाजी ती. आपण पण काय अमोल सावंतचा व्हिडिओ बघून कशी काढायची शेवरं ते बघितलं. आता भाजी कशी बनवायची ती रेसिपी आपली असावी थोडी बहुत, पण काय प्रिकॉशन्स घ्यायचे त्याने मस्त व्हिडिओ केला आहे, तो बघूनच आता आम्ही करतो ॲक्च्युली. मित्रांनो हा इकडे कसा कोंब दिसतोय बघा, हा कसला आहे तुम्हाला माहिती आहे का? हा बघा हा कोंब, हा कसला कोंब आहे? जंगली सुरण वगैरे असतो तसं का आहे का? तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा. हे बघा मित्रांनो, हा टाकळा आहे. हा जो दिसतोय तो टाकळा आहे. त्याची पण भाजी आपल्याला मिळेल आता, अजून एक पाच सात दिवसांनी, सात दिवसांनी मिळेल. ओके, हे बघा हे वडाचं झाड मयुरी जगलं, ह्याला पानं पण आली. हे बघा जगलं आहे आपलं झाड, जुनी पानं सगळी गळून पडली त्याची. आणि हे बघा हे सांगतं की ते जगलं म्हणून. <laughs> आनंद वाटतो.
अरे वा वा वा, तू बोललेलास ना इथून येईल म्हणून.
हां, मला असा अंदाज होता तिकडून शूट्स येणार म्हणून तिकडे.
हम्म.
मग कसं वाटतंय?
<laughs> एक जीवदान दिलं आपण.
मेहनत ना. हां, दोन तीन दिवस त्याला आणल्यानंतर पावसामुळे, अति पावसामुळे यायलाच जमत नव्हतं. आम्हाला वाटलं का ते जगणारच नाही. बघा इकडे पण शेवळा आहेत बघा, भरपूर शेवळा आहेत आपल्या बागेमध्ये. इथे ना आजूबाजूला भरपूर रानभाज्या मिळतात. चला
आता यातल्या बऱ्याचशा आपल्याला माहिती पण नाही.
चल, मी आता पहिल्यांदा बघतोय आमच्या बागेमध्ये केवढी मोठी पानं आहेत बघा. हे झाड आहे, तुम्हाला व्यवस्थित दाखवतो बघा. सफेद खोड आहे पूर्ण आणि हे एवढी मोठी झाड आहे, अगदी मऊ तलम पानं आहेत, एकदम मऊ, पण केवढी मोठी आहेत बघा. मी तुम्हाला अंदाज देण्यासाठी हाताचा पंजा ठेवतो मी त्यासमोर. केवढी मोठी पानं आहेत बघा.
हे
हां, कसलं झाड आहे तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये सांगा कसलं झाड आहे हे.
हा एकदम वेल्वेट सारखं
वेल्वेटसारखं आहे अगदी. मित्रांनो, ही एवढी आपल्याला शेवळं मिळाली आहेत. आता आपण ह्याची रेसिपी दाखवूया कशी करायची ती. चला तर मित्रांनो, आता आपण ही जी आता शेवळं काढली आहेत ना ती साफ करणार आहोत.
बघत होती.
अशीच असतात, लाल असतात ना.
हा, लाल पिवळी पण असतात, सफेद पण असतात, हिवाशी पण असतात.
मी तर स्वतः अजूनपर्यंत शेवळ्याची भाजी खाल्लीच नाही. कुठली घ्यायची त्याच्यात?
चालतील कोणती, सगळी घ्यायची.
होय ना. हां,
हम्म.
कुठला भाग घ्यायचा आणि कुठला भाग घ्यायचा नाही. फॅन बंद करा ना. याच्यातला कुठला भाग घ्यायचा बोलून जरा तुम्ही.
हा हा भा हा भाग घ्यायचा नाही, याला खाज असते जास्त.
पिवळा, हा ओके.
हा भाग डॉटेड भाग हे थोडं वरून कट करायचं
पिवळा डॉटेड भाग आहे तो घ्यायचा नाही. ओके. म्हणजे आता भाजी कशाची होणार? हा पानांची पण होणार का आणि ह्याची पण होणार?
ह्याचे. हो.
ओके, हा भाग घ्यायचा नाही, ठीक आहे.
हम्म. हा भाग जरा वरून कट करायचा.
गंमत अशी आहे, मयुरी म्हणजे I actually born and brought up Mumbai, पण बऱ्यापैकी माहिती गोळा केली तिने आणि मला माहिती नाही ॲक्च्युली, तेवढी माहिती तिने गोळा केली. ग्रेट.
आणि मगाशीच मी एका व्हिडिओत बघितलं की ही भाजी किडनीच्या विकारांसाठी चांगली असते.
अच्छा, किडनीच्या विकारांसाठी ही भाजी चांगली शेवळाची. ओके.
ह्याला खाज असते भाजीला, म्हणून ते आपण कोकम घालायचं.
अच्छा, भरपूर खाज असते आपल्याला या भाजीला, म्हणून याला कोकम आगळ किंवा कोकम लावायचा भरपूर सारा. नाहीतर अजून काहीतरी फळं पण घालतात ना त्याच्यात?
हा, ह्याच्यामध्ये का काकरं म्हणून ते फळं मिळतात काकराची, पण ती काय आपल्याला मिळाली नाही.
ओके. अच्छा,
ओके, म्हणजे ते खाज कमी करण्यासाठी काकरं म्हणून फळं असतात ती पण घालतात, ती मिळाली नाही तर आपला कोकम चालतो.
हम्म. हम्म.
ओके ठीक आहे. बऱ्यापैकी आपल्याला आता ही मिळालेली आहेत शेवळं. एक वेळची भाजी होऊन जाईल ना याच्यात आरामात.
हां होय.
ओके
बघू आता पहिल्यांदाच करताय, कशी होते माहिती नाही.
ठीक आहे ना, प्रयत्न तर करतोय. आता मित्रांनो आपण ही शेवळ्याची भाजी करतो आहोत ना, तर तुम्हाला याविषयी भाजीविषयी अजून काय माहिती असेल तर कमेंट्समध्ये सांगा. आमचं काय चुकत असेल तरी सांगा आणि तुमचे अनुभव सांगा त्या भाजीविषयी कसे काय आहेत ते, आणि अजून त्याचे काय मेडिसिनल उपयोग आहेत का, कारण बऱ्याचशा रानभाज्या आहेत ना म्हणजे भरपूर मेडिसिनल यूज असतात. आता आता आपण ही जी भाजी आहे ना ही बारीक करून घेणार आहोत. अगदी अळूची भाजी कापतात तशीच ही भाजी कापली जाते बघा. तर मित्रांनो आता जवळजवळ हे आपलं पूर्ण ताटभर आता ही भाजी आपल्याकडे आता झालेली आहे. तर पुढची प्रोसेस आपण बघूया कसं काय करायचं ते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे अगदी भाजी जर चांगली झाली तर त्याचा पण आम्ही तुम्हाला रिप्लाय देऊ आणि मग तुम्ही पण ही भाजी करून बघू शकता. मित्रांनो आपण ही भाजी चांगली धुवून घेतली एकदम स्वच्छ आणि आता आपण सांबार.
ह्याच्यामध्ये कोकमं घालायची असतात, पण आता आपल्याकडे कोकम नाहीये म्हणून मी आगूळ घालते. आणि आता मी ही उकडून घेणार आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे तू पाण्यामध्ये आगळ घालून आता ते उकळून घेणार आहेस.
उकळून घेणार आहे.
ओके चला मित्रांनो, आता आपल्या इकडे चांगलं आपली भाजी उकळून झालेली आहे, ते आता आपण पाणी गाळून घेणार आहोत. आता आपली भाजी चांगली उकळून झालेली आहे, चांगला आपण कड काढलेला आहे त्याचा, आता आपण ते पाणी गाळून घेणार आहोत. चला मित्रांनो, आपण आता साहित्य पाहणार आहोत काय, तत्पूर्वी आपण इकडे गॅसवर आपण कढई ठेवली आहे. इकडे आपण काय काय घेतलं ते सांग.
हिंग, हळद, हा मालवणी मसाला आहे आपला घरचा. आणि हे मी वाटण करून घेतलंय. ह्याच्यामध्ये कांदा, खोबरं, ओलं खोबरं घेतलंय, आलं लसूण आहे, थोडी कोथिंबीर आहे आणि मी लवंग, मिरी, दालचिनी पण ह्याच्यात घातली.
ह्याच्यातच टाकलं. ओके, आपण इकडे टोमॅटो पण घेतलेला आहे, हे बघा.
एक टोमॅटो आहे आणि दोन मीडियम साईजचे कांदे कापून घेतले.
ओके ठीक आहे. आपण आता कढई गरम करत ठेवली, त्याच्यात तेल टाकतो.
आपण हे सगळे लाकडी घाण्यावरचं तेल वापरतो. ह्याचा पण व्हिडिओ आपल्या कणकवलीत कुठे लाकडी घाण्याचं तेल मिळतं त्याचं आहे बोर्डव्याला, कणकवली जवळच गाव आहे, तर तिकडे आपल्याला लाकडी घाण्याचं तेल मिळतं. आपण व्हिडिओ केलेला आहे, तर तुम्ही माझे आधीच्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकता. त्याच्यात त्याच्या कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेले आहेत आपण. तर मित्रांनो आपलं आता तेल चांगलं तापलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
आपण हिंग टाकूया,
हम्म. हिंग टाकून घेतलेलं आहे आपण. आता आपण हा
कांदा टाकून घेऊया.
कांदा टाकून घेतलेला आहे आणि आता जरा चांगला हा परतून घ्यायचा. किती परतायचा? गोल्डन ब्राऊन करायचं आपल्याला.
गोल्डन ब्राऊन थोडा सॉफ्ट व्हायला पाहिजे.
ओके.
कांदा गोल्डन ब्राऊन झालाय, आपण हा टोमॅटो टाकून घेऊया. आता टोमॅटो पण जरा सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया.
आता आपला कांदा पण गोल्डन ब्राऊन होऊन झाला आणि टोमॅटो पण सॉफ्ट झाला आहे.
टोमॅटो पण सॉफ्ट झालाय.
आता आपण अच्छा हळद घालून घेतली आपण.
आता आपण हळद घालूया. हा आपला मालवणी मसाला घालूया
ओके, मालवणी मसाला पण घालून घेतला.
आणि थोडीशी धने पावडर घालूया.
अच्छा, धने पावडर घालून घेतली आपण.
त्याच्यात थोडी मिरची पण होती.
ओके, ठीक आहे, झालं.
आता जरा तेल सुटेपर्यंत जरा परतून घेऊया.
ओके ओके.
आता आपण यामध्ये हे केलेलं वाटण घालून घेऊया कांदा खोबऱ्याचं.
हम्म. असं ऐकलं ही ॲक्च्युली भाजी थोडीशी आपल्या मटणासारखी होते. आता आपण त्या पद्धतीने ते प्रयत्न तर करतो आहोत, कशी भाजी होते ते आम्हाला तुम्हाला एकदम जेन्युइन आम्ही तुम्हाला रिव्ह्यू देऊ. जर चांगली होत असेल तर तुम्ही ही भाजी करून पाहू शकता.
आता जरा हे तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे.
ओके
आता आपण यामध्ये ही भाजी टाकून घेऊया.
ओके. दिसायला तर ते ॲक्च्युली चिकनसारखीच दिसते. हम्म? आता आपण हे पाणी उकळून घेतलेलं किटलीमध्ये ते ओतून घेतो.
आता यामध्ये आपण थोडं गरम पाणी घालू. आता आपण मीठ घालून घेऊया यामध्ये
आपण ॲक्च्युली मीठ आहे ना अगदी थोडं घालणार आहोत, कारण आपण कोकमाच्या पाण्यामध्ये त्याला उकळून घेतलेलं आणि वाटलंच तर आपण मीठ नंतर टाकणार आहोत, जर आपल्याला अळणी वाटलं तर. हम्म.
आणि थोडंसं कोकमाचं आगूळ टाकूया, कारण आपल्याकडे चिंच नाही आहे.
आगळ टाकतो. ओके.
आता आपण झाकण ठेवून एक दहा मिनटं बारीक गॅस करून एक वाफ घेऊया.
आता आपण इकडे भाकरीची तयारी करतोय, ज्वारीची भाकरी ना.
ज्वारीची.
आता बघूया आपण काय झालं इकडे भाजीचं.
आता दहा मिनटं झाली आहेत, आपण उघडून बघूया भाजी.
हो हो, मस्तपैकी वाफ आलेली आहे त्याच्यामधनं.
भाजी झालेली आहे.
हम्म.
आपण कोथिंबीर घालून घेऊया.
आपल्या इथे शेवराची भाजी झालेली आहे. दिसायला तर खूप सुरेख दिसते. आपण टेस्ट करून पाहणार आहोत आता. तर मित्रांनो, आपण आता ही टेस्ट करून पाहणार आहोत भाजी. हम्म, खरोखर छान झाली आहे. ॲक्च्युली अळंब्याची भाजी असते ना तशीच, पण ह्याची थोडीशी टेस्ट वेगळी आहे. खूप सुंदर लागते. भाकरीबरोबर खायला अजून मजा येईल. तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.